आज 27 मार्च, आज जागतिक रंगभूमी दिवस आहे. या देशातील, या महाराष्ट्रातील रंगमंचाला योगदान देणाऱ्या आणि कलेच्या माध्यमातून समाजमनाला योगदान देणाऱ्या रंगभूमीच्या प्रत्येक कलाकाराला नवकेसरीच्या सलामाबरोबरच खऱ्या अर्थानं ही रंगभूमी आहे, ही माणसाच्या जीवनाला आनंद देणारी भूमी आहे, माणसांच्या जीवनाला आकार देणारी भूमी आहे. आणि म्हणून ह्या रंगभूमीमध्ये जन्माला घेतलेले अनेक कलाकार आहेत, पण त्याबरोबर माझ्याबरोबर ह्या ठिकाणी म्हणून गांगुर्डे आहेत. गांगुर्डे साहेब, खरं आज रंगभूमी दिवस आहे. आपण नेहमीच कलेच्या माध्यमातून आणि ह्या रंगभूमीला एक नवीन समर्पित अर्पण आपण गाण्याच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण काम करताय. रंगभूमीबद्दल काय सांगाल?
रंगदेवता आणि त्याचा आज हा आजचा दिवस, सर्वप्रथम त्या रंगभूमीला वंदन, नमन, नमस्कार, शरण आलोय. आज या रंगभूमीमुळे अनेक छोटे मोठे अनेक दिग्गज कलाकार त्यांनी तयार केलेत आणि जे आज आपल्यासमोर, आपल्या समाजासमोर वेगवेगळ्या माध्यमातून ते आपली सेवा चाकरी करतायत. अशा या रंगभूमीने घडवलेल्या प्रत्येक कलाकाराला आणि त्या रंगभूमीला माझा सर्वप्रथम मानाचा मुजरा.
हे गाण्याच्या माध्यमातून प्रत्येक माणसाच्या मनाला एक वेगळी लय निर्माण होते. मनातले आघात तर काळानं पुसले जातात, पण हृदयातले आघात मिटले जात नाहीत. पण गाण्याच्या माध्यमातून मात्र त्यांच्या मनावरती भुरळ पाडून मात्र समाज मनाला बिंबलाचं अनेक या रंगभूमीमध्ये काम करणारी माणसं आहेत. आपण सुद्धा हे सगळं काम करता, काय वाटतं गाण्याबद्दल, काय सांगा?
गाणं हे असं आहे की सर्वप्रथम तर मी एक तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की संगीत हे काय आहे? काय संगीत आहे? कधीतरी थोडासा विचार करा. संगीत हे भावनेतून आलेलं आहे, भावनेतून निर्माण झालेलं एक साधन आहे. जशी तुमची भावना आहे तसंच तुमचं संगीत बाहेर पडतं. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, वादळ खूप जोरात आलेलं आहे हो, खूप जोराने वादळ वाहत आहे, त्यावेळेस त्याचा साऊंड कसा असतो बघा, तो कुठून आलेला आहे, बरोबर ना?
भोगवणार असतो,
म्हणजे ते संगीत कुठून तयार झालं? वादळ. वादळ हे काय आहे? भावनाच, की उग्र भावना झाली आणि त्या उग्र भावनेतून ते निर्माण झालेलं संगीत. असंच सॉफ्ट, असंच आनंदी, असंच रोमॅन्टिक, ह्या सगळ्या भावना आहेत आणि त्या भावनेतून हे संगीत तयार झालेलं आहे.
गांगुर्डे साहेब. वेदना आणि भावनेचा महापूर तर प्रत्येकांच्या हृदयात असतो, पण त्या वेदनावरती हळवार फुंकर मांडून ही कला.
आता तिकडेच येतोय मी. तर कसं आहे, तर भावना जशा तुमच्या असतील त्या भावनेला शांत करण्यासाठी जर संगीताची जोड तुम्हाला जर मिळाली तर तुमच्या भावना ॲटोमॅटिक थोड्या शांत होतात. आणि संगीत हे असं एक औषध आहे की तुमचं मन स्थिर होणे, तुमचं माइंड स्थिर होणे, ह्या सगळ्यांसाठी संगीत हा एकमेव मार्ग आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या मनासारखी स्थिती तो तुम्हाला आणून देतो आणि तुम्ही पूर्णपणे त्यामुळे शांत होता.
एक संगीताच्या माध्यमातून आपण जरी वेगळी लय जरी बघितली तर मात्र प्रत्येकाच्या मनामध्ये एक आभाळ एवढं दुःख आहे, पण त्या दुःखावरती फुंकर मारून कुठंतरी जगण्याचा मनमुराद आनंद लुटणारे गाण्याच्या माध्यमातून ह्या रंगभूमीला योगदान देणाऱ्या माणसांची तर खूप मोठी आहे. पण आपल्याला काय वाटतं, आपणही वेळ काढून या ठिकाणी येत आहे आणि काय वाटतं आपणाला ह्याबद्दल?
तर कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही संगीत ऐकता त्यावेळेस तुमच्या भावना काय आहेत हे फार महत्त्वाचं आहे. आता तुमचा जर मूड एखाद्या वेगळ्या याच्यातला असेल, म्हणजे समजा एखादा आनंदी मूड आहे तुमचा आणि त्यावेळेस जर एखाद्याने एक दुःखाचं गाणं आपलं लावलं तर तुम्ही ते ऐकाल का? तुम्ही ते गाणं चांगलं आहे पण तुम्ही काय म्हणाल, अरे यार नंतर थांब ना जरा, आता बघ ना यार काय चाललं आहे, हे तुम्ही बोलाल. म्हणजे ही विसंगती आहे. तर तुमचा जो मूड असेल त्याप्रमाणे जर संगीत तुम्ही ऐकलं तरच ते तुमच्या मनाला आनंद देईल.
खऱ्या अर्थानं रंगभूमीच्या प्रत्येक पटावरती प्रत्येक माणसं काम करतात, पण रंगभूमीला योगदान देणं, रंगभूमीच्या माध्यमातून समाज मनाला प्रबोधून देऊन या कलाकारांच्या मनातले भाव, कलाकाराच्या मनातले आघात ओळखून रंगभूमीच्या माध्यमातून आपलं मन प्रेरित करणाऱ्या सर्व रंगभूमीच्या कलाकारांना नवकेसरीचा सलाम.